नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी एक नदीच्या शेजारी असलेली शेतजमीन दाखवणार आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ बघताना जे नवीन लोक असतील त्या लोकांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच बघता येऊ शकतात आणि त्या जागा तुम्ही त्या ठिकाणी विकत घेऊ शकता. तर मंडळी, पूर्ण क्लिअर टायटल असलेली अशी ही शेतजमीन आहे. मुख्य नदीच्या शेजारी असलेली ही शेतजमीन आहे आणि आता डिसेंबर महिन्यामध्ये या नदीला थोडं थोडं असं वाहतं पाणी आहे. म्हणजे जानेवारी फेब्रुवारीपर्यंत या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी पाणी वाहतं दिसू शकतं आणि त्यानंतर थोडी डबकी डबकी या नदीला असतात. म्हणजे भविष्यामध्ये या ठिकाणी पाणी आपल्याला मेमध्ये अवेलेबल आहे. अशी ही शेतजमीन पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेली पाच एकरचा प्लॉट आहे. प्लॉट पूर्ण हा टेबल आहे, पण नदीच्या दिशेने थोडासा चढ आणि वरच्या साईडला लेवल असा हा प्लॉट आहे. मुख्य प्लॉट हा मातीचा आहे, लाल मातीची जागा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे वाडी वस्तीमध्ये असलेली अशी ही शेत जमीन या ठिकाणी मी दाखवतो आहे. तर तत्पूर्वी जे हा व्हिडिओ बघताना नवीन असतील तर तर त्या लोकांनी या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब केला पाहिजे. तर म्हणजे मुख्य ही शेतजमीन शेतीची आहे. तुमच्याकडे शेतकरी दाखला जागा विकत घेताना असणं गरजेचं आहे. शेतकरी सातबारा असणं आवश्यक आहे. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी संपर्क साधू शकता. पूर्ण व्हेरीफाय शेतकरी दाखला आपण या ठिकाणी देत असतो आणि पूर्ण शेतजमीन विकत घेत असताना शेतकरी दाखला तो कसा वापरावा आणि कसा कसा त्याच्यापासून आपल्याला फायदा घेता येऊ शकतो अशी पूर्ण माहिती आपण या ठिकाणी मी तुम्हाला देऊ इच्छितो. तर म्हणजे शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज नक्कीच करू शकता. Farmers certificate तुम्हाला फक्त दहा ते बारा दिवसामध्ये या ठिकाणी शेतकरी दाखला मिळून जाईल. तर म्हणजे हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. वर्ग एकची जमीन आहे. सातबाऱ्याला फक्त मोजून एका फॅमिलीची नावं आहेत, जास्त किचकट सातबारा नाही आहे. पूर्ण क्लिअर टायटल असलेला असा हा शेतजमिनीचा सातबारा या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे.
जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही शेतजमीन आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तुम्ही शेतजमिनीचे व्हिडिओ बघताय आणि शेतजमिनी घेण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही चॅनल सबस्क्राईब करताय तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खास करून संगमेश्वर तालुका असेल, लांजा तालुका असेल, साखरपा असेल किंवा देवरुख परिसराच्या आसपास किंवा रत्नागिरी तालुक्याच्या आसपास आपल्याला या ठिकाणी किंवा चिपळूण तालुक्याच्या आसपास आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतजमिनी मी या ठिकाणी दाखवत असतो. तर नक्कीच मंडळी या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेली ही लाल मातीचा प्लॉट आहे. या जागेचं पूर्ण लोकेशन, सातबारा, इतर माहिती तुम्हाला नक्कीच आमच्या देवरुख येथे असलेल्या ऑफिसला भेटल्यास भेट दिल्यास तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण माहिती आम्ही देत असतो. तर म्हणजे लाल मातीचा प्लॉट आहे, प्युअर लाल मातीचा प्लॉट आहे. नदीला जवळजवळ टचमध्ये असलेला हा प्लॉट आहे. खूप सुंदर प्लॉट आहे, अमेझिंग प्लॉट आहे, वाडी वस्तीमध्ये आहे. या ठिकाणी फार्म हाऊस किंवा एखादं विकेंड हाऊस, शेतघर बांधण्यासाठी या जागेचा उपयोग नक्कीच करू शकता. तसेच खालच्या साईडला तुम्ही दिसताय ती म्हणजे खाल खालच्या साईडला जी दिसते ती आमची कार आहे आणि त्या कारच्या हाईटला म्हणजे जवळजवळ एक दहा फुटाची उंची नदीच्या दिशेने आहे आणि असा वरती लेवल प्लॉट आहे पूर्ण असा. म्हणजे नदीचं पाणी आपल्या प्लॉटमध्ये येत नाही आहे. महत्त्वाचा मुद्दा सांगायचं या ठिकाणी आहे. म्हणजे नदीला जरी प्लॉट हा जवळपास असला तरी नदीचं पाणी आपल्या प्लॉटमध्ये येऊ शकत नाही, कारण हाईट प्लॉट आहे नदीपासून. अशी ही शेतजमीन या ठिकाणी उपलब्ध आहे. या ठिकाणी आपल्या प्लॉटच्या शेजारी वाडी वस्ती आहे. आपल्या प्लॉटला लागून एक फार्म हाऊस आहे, ते या ठिकाणी मी व्हिडिओमध्ये मी दाखवलं नाही पण आहे. आता ही नदी जी दिसते या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा सांगायचं झालं तर नदीला पाणी हे जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत नदीला पाणी वाहतं असतं. या ठिकाणी बंधारे वगैरे घालतात पाण्याचे आणि त्या ठिकाणी पाणी नक्कीच मिळतं. ही जी माझी कार दिसते, माझी ही फोर व्हीलर कार आहे आणि ह्या कारच्या इथून जो रस्ता गेला आहे तो आता या ठिकाणी शासनाने मा शासनाची मान्यता मिळाली आणि या ठिकाणी पूर्ण कॉजवे जो मोठे पाईपलाईन, सिमेंटचे मोठे पाईप या ठिकाणी घालून पूर्ण कॉजवे हा पास झालेला आहे. गव्हर्नमेंटचा पास झालेला आहे. जिल्हा जिल्हा परिषदेकडून या ठिकाणी कॉजवे, मोठा कॉजवे या ठिकाणी पासिंग झालेला आहे. त्याच्यामुळे पावसाळ्याचीसुद्धा या ठिकाणी शेतजमिनीमध्ये गाडी जाऊ शकते. म्हणजे हा कच्चा जो रोड आहे हा डांबरी रस्त्यापासून थोडासा कच्चा रोड आपल्या नदीपर्यंत आहे आणि नदीतून आपण पुढे गेलो की आपल्याला तो कॉजवे आपल्याला बांधून दि दिला जाणार आहे. म्हणजे आता ह्या डिसेंबर एंड किंवा जानेवारीपर्यंत त्या कॉजवेचं काम या ठिकाणी चालू होतं आहे. तर नक्कीच म्हणजे भविष्यामध्ये या ठिकाणी कॉ कॉजवे कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी त्या जागेचा वापर चांगल्या प्र परिस्थितीमध्ये करता येऊ शकतो. पावसाळी पण करता येऊ शकतो, उन्हाळी करता येऊ शकतो. कारण नदीच्या पलीकडे गावसुद्धा आहे आणि आपल्या प्लॉटच्या शेजारी गाव वस्ती आहे, मराठा वस्ती आहे आणि चांगली पूर्ण आजूबाजूला वस्ती आहे. त्या ठिकाणी तुम्हाला कामासाठी मजूर मिळू शकतात. या ठिकाणी वैद्यकीय शैक्षणिक सुविधा आपल्याला प्लॉटच्या शेजारीच आहेत. तसेच आजूबाजूचा परिसर तुम्ही बघितलात तर पूर्ण असा बागायत शेती केलेला प्लॉट आहे. तसेच आपल्या प्लॉटला स्टेट हायवे जवळपास आहे आणि स्टेट हायवेच्या जवळपास असलेली ही शेत जमीन आहे. महत्त्वाचा मुद्दा सांगायचं झालं तर, आणि भविष्यामध्ये जी मधी नदी आहे त्या नदीला पूर्ण कॉजवे मोठ्या मोठ्या लेवलने म्हणजे हाईटनी बांधला जाणार आहे. त्याच्यामुळे नदीचं पाणी आपल्या रस्त्यावर येऊ शकत नाही आणि आपली गाडी सहजरित्या प्लॉटपर्यंत जाऊ शकते. म्हणजे महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो, स्टेट हायवे स्टेट हायवेपासून आतमध्ये गेलं गाव वस्तीमध्ये थोडंसं शंभर मीटर आतमध्ये सरकलो आपण की नदी लागते. नदीच्या पलीकडे प्लॉट आहे आणि नदीच्या पलीकडे वाडी वस्ती आहे. म्हणजे हे विषय या ठिकाणी तुम्ही जाणून घ्या. स्टेट हायवे, वाडी वस्ती, नदी आणि नदीला लागून असलेली ही शेतजमीन आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तर मंडळी, अशा ह्या शेतजमिनीला भेट द्या आणि अशीच शेतजमीन विकत घेण्यासाठी नक्कीच चॅनल माझा सबस्क्राईब करून ठेवा. या शेतजमिनीची किंमत या ठिकाणी सहा लाख रुपये पर एकर असा रेट आहे. रिजनेबल किंमत आहे. स्टेट हायवेला जवळपास असलेली शेतजमीन आहे, त्याच्यामुळे रेट पण रिजनेबल आहे आणि भविष्यामध्ये या जागेचा उपयोग तुम्हाला म्हणजे मोठ्या प्रमाणात करता येऊ शकतो. फार्म हाऊस या ठिकाणी बांधू शकता. नारळ, सुपारी, काजू, चिकू, पेरू, आंबा, फणस म्हणजे जे पण प्लांटेशन तुम्हाला करायचं असेल ते करू शकता. तसेच शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल किंवा काजू प्रोसेसिंग बिझनेस किंवा मँगो पल्प ज्यूस फॅक्टरी या ठिकाणी करू शकता. पायसेसची लागवड करू शकता. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्ही मसाला असेल, काळी मिरी असेल, जायफळ असेल, दालचिनी असेल, अशा वेगवेगळ्या मसाल्याची लागवड या ठिकाणी करू शकता. तसेच औषधी वनस्पतींची लागवड या ठिकाणी करू शकता. अश्वगंधा आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अश्वगंधा, वेगवेगळ्या व आयुर्वेदिक व औषधी वनस्पतींची व लागवड तुम्ही या ठिकाणी करून भरघोस उत्पन्न घेऊ शकता. तर मंडळी, शेत जमीन म्हटल्यानंतर तिचा भरपूर मोठ्या प्रमाणात वापर आपल्याला करता येऊ शकतो. तुम्ही बघू शकता ही माझी कार नदीमध्ये उभी आहे, नदीच्या साईडला, आणि नदीच्या हाईटच्या वरती म्हणजे दहा फूट उंच असा प्लॉट आहे. त्याच्यामुळे नदीचं पाणी आपल्या प्लॉटमध्ये येत नाही. तसेच कॉजवे आपल्या प्लॉटपर्यंत अवेलेबल होतो आहे. गव्हर्नमेंटची स्कीम आहे ती या ठिकाणी आलेली आहे. तर नक्कीच म्हणजे अशी प्रॉपर्टी रिजनेबल रेट सहा लाख रुपये पर एकर. तसेच मुंबई गोवा हायवे आपल्या प्लॉटपासून जवळपास आहे.
अशा प्रकारे मार्केट असेल, इतर सुखसुविधा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर नक्कीच म्हणजे प्लॉटला व्हिजिट करा, कोणतेही व्हिजिट चार्जेस द्यायची नाही आहेत. माझे शेत जमिनीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जागा शोधताय, लांजा असेल, संगमेश्वर असेल, तर या पट्ट्यामध्ये शेतजमिनी विकत घ्या आणि त्या डेव्हलपिंग करण्याचं कामसुद्धा आम्ही या ठिकाणी करत असतो. तर नक्कीच म्हणजे माझ्या प्लॉटला व्हिजिट देऊन ही जागा विकत घ्या. Thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.